प्रत्येक व्यक्ती सक्सेस होण्यासाठी प्रयत्न करत असतो. अपयश कोणालाच नको असतं. मग त्यातल्या त्यात फक्त 5% लोकांनाच यश पदरी पडतं, बाकीचे 95% लोक अपयशी होत असतात. मग असं का होतं? तर आपलं जग आहे की नाही, हे सगळं शब्दांच्या आजूबाजूला फिरत असतं. मग शब्द म्हणजे काय? तर शब्द म्हणजे आपले विचार, आपली कल्पनाशक्ती, आपल्या भावना. तर हे कनेक्ट होतात ब्रह्मांडाशी. ब्रह्मांडाला काही माहिती नाही आहे तुमचं फ्युचर आणि पास्ट. तो फक्त वर्तमान काळाबद्दलच बोलतो. त्याला यस माहिती आहे, तथास्तु माहिती आहे. म्हणजे तुम्ही जेव्हा निगेटिव्ह बोलता त्यावेळेला ब्रह्मांडावरून तथास्तु असा आशीर्वाद देतो तुम्हाला. म्हणून मी म्हणतो की तुम्ही पॉझिटिव्हच बोला, सकारात्मक विचार करा स्वतःबद्दल, तर यश तुम्हाला 100% मिळेलच. जर यशाची वाट आपण धरलेली आहे तर वाट छोटी आहे, कठीण आहे, तर मागे फिरण्याचा विचार नको. पाऊल टाकायचा प्रयत्न करायचा, पाऊल टाकायचं पुढे, बघा यश तुम्हाला मिळेलच. म्हणून नकारात्मक गोष्टी टाळा आणि पॉझिटिव्ह गोष्टीचा विचार करा.